वेळेस काय होतं ना, आपण एखादं काम करत असतो, त्यातल्या त्यात समजा आपण देवपूजा करतोय किंवा देवाशी संबंधित कोणतं काहीतरी काढतोय किंवा काहीतरी करतोय आणि अचानक कोणतरी घरात येतो. मग बेल तरी वाजते किंवा उठावं तरी लागतं आणि मग दार उघडावं लागतं. हे काम खूप असं वाटतं की अरे नेमकी मी देवपूजा करायला बसले आणि कोण तडमडलं, असं आपण बोलतो की नाही. शक्यतो तुम्हाला सांगू, जेव्हा आपण देवपूजा करायला बसतो, जेव्हा आपण चांगले कर्म करायला बसतो, त्यावेळेस समजा तुमच्या घरात कोणीही अतिथी स्वरूप आलं किंवा कोणीही आलं, तिथे कोणीही असू द्या, म्हणजे अगदी तुमचा पेपरवाला, दूधवाला, तुमची मावशी, जे कोणीही असेल, ते कोणत्या रूपाने तुमच्या घरात येतील सांगता येणार नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही पूजा करताय, जेव्हा तुम्ही कोणतंही चांगलं काम करताय आणि त्यावेळेस तुम्ही म्हणाल अरे आत्ताच जस्ट मी खाली बसले होते आणि देव जाणो कोण कळमडलं, तर देवालाच माहिती आहे कोण कळमडलं. देवच आलाय तुम्हाला आशीर्वाद द्यायला. त्यामुळे पूजा करताना, संध्याकाळी दिवा लावताना, सकाळी पूजा करताना जर का तुमच्या घरात अचानकपणे कोणी आलं तर त्याला तसं रिकामं जाऊन देऊ नका. कमीत कमी पाणी, साखर, चहा काहीतरी विचारा आणि त्याशिवाय जाऊन देऊ नका. कारण कोणत्या वेळी, कोणत्या रूपी, कोणत्या स्वरूपी कोण घेऊन जाईल तुम्हाला माहिती नाही. तुमची परीक्षा बघितली जाते. त्यामुळे ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींनी सुद्धा आपण आपले कर्म बांधत असतो. त्यामुळे नंतर गेल्यावर काय ह्याला पण आत्ताच यायचं होतं असं म्हणतो आणि आपण आपले कर्म बांधून ठेवतो. त्यामुळे कधीही वाईट वाटून घेऊ नका. ठीक आहे, थोडं 2 मिनटं उशिरा, पण देव प्रसन्न झालाय आणि देव आपल्याला आधी भेटायला आलाय असं समजून गोष्ट करावी. श्री स्वामी समर्थ.